नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये जसं की सगळ्यांना माहिती आहे की टिफिन सिरीज चालू झालेली आहे. टिफिन सिरीजनिमित्त आज मी तिसरा पदार्थ बनवते जो अतिशय पौष्टिक आहे, लहान मुलांच्या डब्यासाठी अगदी परफेक्ट आहे. तर याला तुम्ही रिच प्रोटीन अशी टिक्की म्हणू शकता, कटलेट म्हणू शकता, जे लहान मुलांना खूप आवडतील, चवीला अप्रतिम होतात. तर एकदा ही टिक्की नक्की बनवून बघा. आणि विशेष म्हणजे ही टिक्की बनवण्यासाठी यामध्ये मी अजिबात बटाट्याचा वापर केलेला नाही आहे. तर चला मग बघूयात ही टिक्की कशी बनवली आहे ती. तर सगळ्यात आधी टिक्की बनवण्यासाठी इथे मी छोले घेतलेले आहेत. तर अर्धी वाटी इथे छोले घेतलेले आहेत, त्याचसोबत अर्धी वाटी इथे मी हरभरा घेतलेला आहे. तर आज आपण छोले आणि हरभऱ्यापासून आज ही टिक्की बनवणार आहोत, जी अतिशय प्रोटीनयुक्त अशी ही टिक्की तयार होणार आहे. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला भिजत ठेवायचं आहे साधारणपणे 6 ते 7 तासांसाठी. तर इथे छोले आणि हरभरे मस्त असे भिजलेले आहेत, छान असे भिजलेले आहेत. आता हे आपण कुकरमध्ये टाकून उकडून घेणार आहोत. तर इथं मी कुकरचा डबा घेतलेला आहे, यामध्ये छोले आणि हरभरे काढून घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि कुकरमध्ये साधारणपणे एक 4 ते 5 शिट्ट्या किंवा छोले आणि हरभरे अगदी मऊ शिजेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. हरभरे आणि छोले अगदी छान मऊ शिजलेले आहेत. तर मी चाळणीवर निथळून घेतलेलं आहे. जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते संपूर्ण काढून घ्यायचं आहे आणि एका मोठ्या बाउलमध्ये किंवा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पोटॅटो मॅशरच्या सहाय्याने या पद्धतीने आपल्याला हे हरभरे आणि छोले चांगले मॅश करून घ्यायचे आहेत. मिक्सरमधनं देखील फिरवू शकता तुम्ही. तर इथं मी या पद्धतीने याला चांगलं असं मॅश करून घेतलेलं आहे. बघू शकता अगदी छान बारीक असं मॅश झालेलं आहे. आता यामध्ये अजून आपण काही एक्स्ट्राच्या भाज्या ॲड करूया. तर इथं मी कांदा, कोथिंबीर आणि किसलेला गाजर घेतलेला आहे. या व्यतिरिक्त तुम्ही कुठल्याही भाज्या यामध्ये वापरू शकता, जसं की ढोबळी मिरची आहे, बारीक चिरलेला किंवा किसलेला कोबी वापरू शकता. तर इथं मी कांदा, गाजर आणि कोथिंबीर वापरलेला आहे. मसाल्यांमध्ये पाहूयात. तर इथे मी मसाले घेतलेले आहेत. तर त्यात इथं 1 चमचा लाल तिखट आहे, सोबतच थोडंसं जिरं आहे, चाट मसाला घेतलेला आहे 1 चमचा, 1 चमचा धने पावडर आहे, 1 चमचा जिरं पावडर आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि इथे आलं लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. तर साधारणपणे एक 6 ते 7 पाकळ्या लसूण, थोडंसं आलं आणि एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेऊन मिक्सरमधनं चांगलं फिरवून घ्यायचं आहे. तर ही पेस्ट यात टाकायची आहे. आता यामध्ये आपल्याला बाइंडिंगसाठी काहीतरी वापरावं लागणार आहे. तर त्यासाठी इथे मी 1.5 वाटी पोहे भिजवून घेतलेले आहेत. तर इथे पोह्याचं प्रमाण आपल्याला एक वाटी हरभरे आणि छोले मिळून असतील तर इथं तुम्ही 1.5 वाटी इथे भिजवलेले पोहे वापरू शकता. 1.5 वाटी नॉर्मल पोहे घ्यायचे आणि ते भिजवून घ्यायचे. भिजवल्यावर त्याला या पद्धतीने आता या टिक्कीच्या मिश्रणात टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करायचं आहे. तर इथं मी टिक्कीचं मिश्रण अगदी छान मिक्स करून घेतलेलं आहे. यात जर तुम्हाला बाइंडिंगचं प्रमाण कमी वाटलं तर यामध्ये तुम्ही वरून पोहे भिजवून टाकण्यापेक्षा तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर मैदा असं वापरू शकता. पण इथे एक वाटी छोले किंवा हरभरेसाठी 1.5 वाटी पोहे अगदी बरोबर होतात. पण जर तुम्हाला टिक्की व्यवस्थित करता येत नसेल तर तुम्ही या ठिकाणी मैदा, कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाच्या पिठाची बाइंडिंग म्हणून वापर करू शकता. आता जर यामध्ये पोहे कमी पडले, पोह्याचं प्रमाण कमी झालं तर या ज्या टिक्कीज आहेत ना या तेलामध्ये विरघळू शकतात. त्यामुळे आपल्याला पोहेचं जे प्रमाण आहे ते अगदी योग्य म्हणजेच 1.5 वाटी टाकायचं आहे. तर याला काजू लावून घेतलेला आहे मस्त असा. आता याच पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या टिक्कीज ज्या आहेत त्या तयार करून घेते. तर खूप छान पदार्थ आहे हा. यात आपण बटाटा वापरलेला नाही आहे, पण तरीही ही टिक्की चवीला खूप छान लागते. काहीतरी वेगळं म्हणून एकदा नक्की करून बघा. तर आता इथं तेल घेतलेलं आहे, एक पसरट पॅन घेतलेला आहे. या पद्धतीचं पॅन नसेल तर नॉर्मल जो आपला चपाती करण्याचा तवा असतो त्यावर देखील हे टिक्कीज तुम्ही फ्राय करून घेऊ शकता. तर टिक्कीज टाकलेल्या आहेत आणि व्यवस्थित दोन्ही बाजूने अगदी छान याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे किंवा शेकून घ्यायचं आहे. तर बाजू उलटपुलट करून आपण याला छान असं भाजून घेऊयात. तर याच पद्धतीने मी बाकीच्या पण टिक्कीज हळूहळू तयार करून घेतलेल्या आहेत. फक्त टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्या टिक्कीज आणि व्यवस्थित तेल निथळून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच मुलांना थंड करून डब्यामध्ये भरायचं आहे. गरम गरम डब्यात भरायचं नाही. तर सगळ्या टिक्कीज काढून घेऊयात आणि व्यवस्थित टिश्यू पेपरवर मी तेल निथळण्यासाठी ठेवलं होतं आणि त्यानंतर थंड झाल्यावर मग या टिक्कीज आपण डब्यामध्ये मुलांच्या डब्यात पॅक करून घेऊयात. तर इथं मी हिरवी चटणी केलेली आहे. हिरवी चटणीसोबत या टिक्कीज खूप छान लागतात आणि या बघू शकता दोन्ही बाजूनी सुरेख सोनेरी रंग आलेला आहे टिक्कीजना, मस्त झालेला आहेत. आणि हा जो काजू आहे ना तो भाजला गेल्यानंतर ना त्याची जी चव लागते या टिक्कीमध्ये खूप अप्रतिम लागते. तर नक्की एकदा या पद्धतीने ही टिक्की जरूर करून बघा. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक टिक्की तुम्हाला तोडून देखील दाखवते. तर वरून मस्त कुरकुरीत आणि आतून अगदी मऊ अशी ही टिक्की होते जी मुलांना नक्की आवडते. तर काहीतरी नवीन म्हणून नक्की करून बघा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.